आधी बारा वर्ष झाले भरती करतोय. माझे माझे शा लग्न झालेलं आहे आणि मी प्रत्येक वर्षी दोन ते तीन मार्कांनी झालो. गेल्या वर्षी सातारला तीन मार्कानं वेटिंगला आहे आणि आता सर्वसामान्य मुलं आहे ते आजपर्यंत मी कुठे आलो नाही आंदोलनाला. आणि उद्या आता भरतीचं ग्राउंड चालू आहे ना, एकोणीस तारखेपासून स- सांगितलंय. अहो, पावसाळा आहे, लहान मुलं, आता ज्याला घर नाही, पाहुणे नाही, ते त्यांनी कुठे झोपायचं, काय करायचं? संधी तर नाहीच नाही, वयवाढ अजिबात नाही. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना पत्र देऊन सुद्धा, खासदार असू द्या, आमदार असू द्या, क- गावातला सरपंच असू द्या, कुठलाही सदस्य असू द्या, प्रत्येकाला निवेदन दिलेलं आहे. असं नाही की ते निवेदन दिलं नाही काही, अजिबात नाही. प्रत्येकाला निवेदन दिलंय, मंत्री साहेबाला दिलंय, मुख्यमंत्री साहेबाला दिलंय, मुख्यमंत्र्याला दिलंय, सर्वांना दिलंय. फक्त या ग- गोरगरिबाची कष्ट, जास्त श्रीमंताची कुठलीही मुलं नाहीत. ही सर्व गर गरीब घराण्यातली आहे. माझ्या आई वडील शेतकरी करतात, शेती करतात आणि सर्व कामगार. वय वाढ ही तर झालीच पाहिजे. वय वय झाल्याशिवाय आज माघारी जाणार नाही हे निर्णय मी घेतलेला आहे. आणि काय होत्या, एक संधी मिळालीच पाहिजे. ए, संधी!
दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसच्या पोलीस भरतीच्या भरतीमध्ये या महाराष्ट्रातील गोरगरीब विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये या दीड लाख पोरांना फॉर्म भरता आला पाहिजे. जर तसं राज्य शासनाने केलं नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना त्यांची आम्ही जागा दाखवू.
आमचं म्हणणं एकच आहे की आमची जी मागणी आहे ती आम्हाला आजच द्यावी, कारण आम्ही आज सहा महिन्यापासून प्रत्येकाला आवेदन देतोय. आज नाही तर कधीच नाही असा मुद्दा आहे. आम्हाला आश्वासन नको, आम्हाला लेखी पाहिजे की आज तुम्ही फॉर्म भरायला एलिजिबल आहात. बस, आमची एवढी एकच मागणी आहे.
हो, आम्हाला आश्वासन नको की आम्ही तुम्हाला देऊ, आम्ही करू. आजच आम्हाला आम्हाला मंत्री लोक आश्वासन देत आहेत. आम्ही ज्यांच्याकडे निवेदन देतो त्यांनी आश्वासन देतात, हो आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. पण आजच्या पाठीशी कोणीच नाहीये. आता महाराष्ट्रात गोरगरीब परिवार आहेत, आज विद्यार्थी अक्षरशः भाड्याला पैसे नाहीत. काही लोक काही जो चार चार पाच पाच दहा दहा पायी पाय चाललेले आहेत. म्हणून आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा एकच मागणी आहे, या संधी भेटली पाहिजे आणि आम्हाला आमचा अधिकार आहे, मागत नाही, आमचा अधिकार मागतोय. तुम्ही अधिकार द्यावा सर्वांनी.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.